आणि आता बघणार आहोत काही महत्त्वाच्या बातम्या. अशोक चव्हाण मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे या अपयशाचे धनी तेच आहेत अशी टीका विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी अशोक चव्हाण आरोप करतात असं दरेकर म्हणाले.
चव्हाणांना आता काय झालेलं आहे, ते समितीचे अध्यक्ष आहेत आणि पूर्णपणे अपयशाचे धनी ते आहेत. आणि मग आपलं अपयश त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी आता भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरं टीका करायला आहे कोण?
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावरती निशाणा साधलाय. शरद पवार यांनी सगळ्यात आधी कोरोना आणि मराठा आरक्षणावरती बोललं पाहिजे असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
पवार साहेबांची तब्येत लवकरात लवकर बरी हो, त्यांनी बरं झाल्यानंतर जे प्रश्न हातात घेतला पाहिजे त्याच्यामध्ये टॉप प्रायोरिटीचा विषय कोविड आणि मराठा आरक्षण आहे आणि त्यामुळे त्यांनी मराठा आरक्षण बोललं पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयानं 9 सप्टेंबर 2020 पूर्वी निवड प्रक्रिया पूर्ण झालेल्या सर्व मराठा उमेदवारांच्या नियुक्तीस संरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे शासनानं अतिविलंब न करता या सर्व उमेदवारांना ते ज्या पदासाठी पात्र ठरले त्याच पदाची नियुक्तीपत्र देऊन त्वरित सेवेचं सामावून घ्यावं अशी मागणी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे पत्राच्याद्वारे केली. भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी शरद पवार यांना खोचक टोला लगावला. शरद पवार साहेबांनी बार मालकांना वीज बिलात सवलत द्यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांच्याकडे केली. याच कळकळीनं आपण शेतकऱ्यांसाठीही एखादं पत्र पाठवाल अशी अपेक्षा आहे. 100 कोटींच्या बोजानं दबलेल्या बार मालकांबाबत आपली कळकळ पाहून माझा कंठ दाटून आला असा टोला भातखळकरांनी पवारांना लगावला. हसन मुश्रीफ यांनी माझ्यावरती अब्रू नुकसानीचा दावा केला आणि मी हारलो तर त्यांना मलाच विकून पैसे वसूल करावे लागतील असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं. हसन मुश्रीफ यांनी माझ्यावर खुशाल अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा, माझी सर्व प्रॉपर्टी विकली तरी 100 कोटी काय 1 कोटीही मिळणार नाही असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
केसेस दाखल करायचं म्हणतात, त्यांना पण आठवत नाही, तुम्हाला पण आठवत नाही.
आणि राज्यात आता 100 कोटी जोरात चर्चा असते, त्यामुळे त्यांनी पण 100 कोटीचा दावा दाखल करायला ठरवलंय.
कशावर? हा,
मुश्रीफांनी मागणी केली होती.
माझं सगळं घरदार शेतीवाडी विकून सुद्धा काय 100 कोटी नाही, 100 मला वाटतं 1 कोटी पण निघायचे नाही.
उजनी धरणाच्या 5 TMC पाण्याचा प्रश्न चांगलाच पेटलेला असून उजनीतील 5 TMC पाणी इंदापूरला घेऊन जाऊ दिलं जाणार नाही. प्राण जाय पण पाणी न जाय अशी भूमिका सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी घेतली आहे. त्यामुळे येत्या काळात काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी असा राजकीय संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीदरम्यान भाजपा आमदार राहुल आहेर आणि भुजबळ यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. आहेर यांनी प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा पाडाच वाचला. कळवणच्या ग्रामीण रुग्णालयात सिटी स्कॅन मशीन धुळखात पडू नये, त्याचा वापर का केला जात नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर छगन भुजबळांनी सूचना करा म्हणून सांगितल्यानंतर शाब्दिक चकमक झाली.
साहेब, विषय असा आहे, ऑक्सिजन
काय केलं आता एक महिन्यामध्ये सुरू झाला आपला
नाही, सिटी स्कॅन मी चालू करा ना साहेब, सूचनाच करतोय ना साहेब.
सूचना करा.
तो सिटी स्कॅन चालू करा.
काम केलं नाही हे नका असं बोलू. आता काय करायचं ते सांगा तुम्ही.
तो सिटी स्कॅन आज चालू व्हायला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये जर सिटी स्कॅन मिळत नाही आणि सूचना करा, मी तीच सूचना करतोय साहेब.
भाजपच्या आमदार भारती लवेकर आणि शिवसेनेच्या नगरसेविका राजुल पटेल या महिला नेत्यांमध्ये थेट कोरोना सेंटरवरच बाचाबाची झाली. अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथील कोरोना सेंटरवरती हा प्रकार घडला. कोरोना लसीकरण सुरू असताना लस देण्यावरनं दोन्ही पक्षाच्या महिला नेत्या आमनेसामने आल्या. त्यामुळे कोविड सेंटरमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. राज्यात कोरोनाची तिसरी लाट थोपवण्यासाठी आरोग्य यंत्रणा मजबूत करण्याचं काम सरकार करत असल्याचं मंत्री विजय वडेट्टीवार म्हणाले. परिस्थिती पाहून लॉकडाऊन वाढवण्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल असं देखील त्यांनी म्हटलं.
पुढच्या लाटेला थोपवण्यासाठी आणि आलीस तर त्याला पूर्णतः रोखण्यासाठी ज्या उपाययोजना आता करायला पाहिजे त्या त्या सर्व उपाययोजना युद्ध पातळीवर आम्ही सुरू केलेल्या आहेत. पुढच्या कॅबिनेटमध्ये लॉकडाऊन वाढवण्याच्या संदर्भात चर्चा होईल.
कोरोना प्रतिबंधक लसीकरणासाठी आता राज्याचं स्वतंत्र ॲप उपलब्ध होणार आहे अशी माहिती मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकरांनी दिली आहे. 2 ते 3 दिवसात हे ॲप उपलब्ध होईल. कोविन ॲपमध्ये तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे राज्यासाठी स्वतंत्र ॲपचा विचार करण्यात आला असं त्या म्हणाल्या.
ॲप आपण आपला घेऊ शकतो. तर निश्चित या 2-3 दिवसात आपला पण ॲप स्वतःचा येईल, महाराष्ट्र राज्य आणि मुंबई. तर मग मात्र आपण स्थानिक लेवलला निश्चित करू.
केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं कोरोना रुग्णांना रुग्णालयात भरती करण्याच्या नियमांमध्ये बदल केलेले आहेत. या नव्या नियमानुसार रुग्णालयात भरती होण्यासाठी आता कोरोना पॉझिटिव्ह असल्याचा रिपोर्ट दाखवण्याची गरज नाही. संशयित व्यक्तीलाही रुग्णालयात भरती करता येणार आहे. रुग्णांच्या लक्षणांनुसार त्याला वॉर्ड, CCC, DCSC आणि DSC मध्ये भरती करण्यात येईल. देशात दिवसेंदिवस कोरोना रुग्णसंख्येत वाढ होते. देशातील कोरोनाची परिस्थिती हाताळण्यात केंद्र सरकार अपयशी ठरलंय अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी केली. ऑक्सिजनचा कोटा निश्चित करूनही राज्याला ऑक्सिजन मिळत नाही. दरम्यान आमचा साठा आम्हाला द्या, आमच्यावरती अन्याय करू नका असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
संपूर्ण देशामध्ये कोविड हाताळण्यामध्ये केंद्र सरकार अपयशी ठरते असं चित्र निर्माण झालेलं आहे.
देशात कोरोनाचं संकट वाढलेलं असतानाही नरेंद्र मोदी सरकारकडनं अजूनही कर वसुली केली जाते. त्यावरनं राहुल गांधी यांनी मोदी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केला. लोकांचा जीव जातोय पण पंतप्रधानांची टॅक्स वसुली काही थांबताना दिसत नाही असा संताप राहुल गांधी यांनी व्यक्त केला. पूर्ण देशात 180 जिल्हे असे आहेत जिथे मागच्या 7 दिवसात कोरोनाचा एकही रुग्ण आढळला नाहीये अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांनी दिली.
For last 7 days, 180 districts in the country have not seen a single new case. 18 districts have not seen a single new case for last 14 days.
Baramati पाठोपाठ आता इंदापूर तालुक्यात ही 7 दिवसांचा कडक लॉकडाऊन करण्यात आलेला आहे. राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 10 मेच्या मध्यरात्रीपासून 17 मे पर्यंत कडक लॉकडाऊन घोषित करण्यात आलाय. महाराष्ट्रातही म्युकर मायकोसिस आजार वाढत असून पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात 17 पैकी 10 रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात आलेत. तर औरंगाबाद, नाशिकमध्ये देखील या आजाराचे रुग्ण आता आढळू लागलेले आहेत. नागपुरातील वाढत्या कोरोना मृत्यूमुळे स्मशानभूमीतही वेटिंगवरती राहावं लागतं. यावरती उपाय म्हणून केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या कापूस संशोधन केंद्रानं दहन पेटीचं संशोधन केलंय. गोवऱ्या आणि कपाशीपासून तयार केलेल्या ब्रिकेट्सच्या माध्यमातून आता दहन प्रक्रिया केली जाणार आहे. कोरोनात व्हेंटिलेटर बेडविना रुग्णांचा होणारा मृत्यू रोखण्यासाठी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं पुढाकार घेतलाय. शासकीय रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि कोविड सेंटरला बँकेच्या खर्चातनं 3 कोटी रुपयांचे व्हेंटिलेटर्स आणि ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स उपलब्ध आता करून दिले जातील. बँकेचे अध्यक्ष आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि संचालक रामराजे नाईक निंबाळकर यांनी ही माहिती दिली. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील 9 वर्षांच्या अबिरा देशमुख या चिमुकलीनं देश कोरोनामुक्त व्हावा यासाठी रोजे ठेवलेत. कोरोनाबाधितांची प्रकृती बरी व्हावी, देश कोरोना संकटातून बाहेर पडावा अशी विशेष प्रार्थना अबिरा दररोज रोजा इफ्तार करताना कुटुंबियांसोबत करते.